काय होतं ते पाहूया. एक कामगार असतो, त्याची मुलाखत घेतो. आपण काय करता?
तुम्हाला काय करायचं?
अहो, तसं नाही, कामाला कुठे जाता?
तेच म्हणलं, तुम्हाला काय पंचायत आहे, तुम्हाला काय करायचं? आम्ही कामाला जाऊ नाही तर घरी बसाव, तुम्हाला काय करायचं?
अहो, तसं नाही, मी आकाशवाणीमधून मुलाखत घ्यायला आलोय. आपण काय काम करता?
आम्ही कामाला जातो.
तेच, कुठं कामाला जाता?
ते आपल्या ह्याच्यात.
ह्याच्यात म्हणजे?
हो, ते पलीकडच्या ह्याच्यात.
तेच म्हणजे काय?
अहो, कापड कामगाराचं हे कामाला जातो. एवढ्या वेळा सांगितलं तेवढं पण काही नका.
काय नेमकं काय तयार होतं?
टॉवेल आणि नॅपकिन.
फरक आहे का?
एवढं चांगलं आकाशवाणीमध्ये कामाला, एवढं पण माहित नाही का काय फरक आहे?
तुम्ही सांगा की.
बरं बरं, टॉवेल म्हणजे मोठ्या टॉवेलला टॉवेल म्हणते, छोट्या टॉवेलला नॅपकिन म्हणते.
बरं बरं बरं. तुम्हाला महिन्याला पगार किती मिळतो?
महिन्याला नाही तर आठवड्याला असते पगार.
बरं बरं, आठवड्याला किती मिळतो?
आठवड्याला प्रकार आहे. आमचा मालक सांगू नको म्हणले.
बरं बरं, तुम्ही संध्याकाळी घरी गेल्यावर काय करता?
का करता म्हणजे?
तुम्हाला छंद वगैरे काय आहे का?
तसं छंद बिंद सगळ्या नालायक लोक करत असते. ते जत्रा करून पैसे उडवतात बघा, त्यांना विचारा छंद असते काय. छंद करता का, छंद करता का? तुम्ही करता का छंद? आकाशवाणीमधून आलो म्हणजे काय बी विचारता का, छंद करता का?
हो, तसं नाही, तुम्हाला आवड वगैरे काय आहे का कसली?
तसं विचारा की छंद म्हणून कशाला विचारता?
बरं बरं, तुम्हाला आवड वगैरे आहे का?
तसं आम्हाला आवड बिवड काय नाही. आम्ही घरी जातो, हातपाय धुतो, विभीत लावतो आणि झोपतो.
बरं बरं, मग तुम्हाला काय हे नोकरी सोडल्यानंतर पुढे काय धंदा करण्याचा विचार आहे का?
हा, आहे.
काय करणार आहे?
एक किराणा मालाचं दुकान टाकणार आहे.
बरं बरं बरं, त्याच्यासाठी भांडवल कुठून आणणार?
बायकोला माहेरी पाठवलं.
म्हणजे
बायको माहेरमधनं पैसे आणले तर टाकायचं दुकान, नाही तर नाही टाकायचं.
मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
तुम्हाला बी धन्यवाद, जावा.
मग दुसऱ्याचं अजून एकाचं मुलाखत घ्यायला जातो. तो वीट भट्टीमध्ये काम करणारा असतो, त्याला विचारतो. आपण काय करता?
ए, रस्त्याच्या पलीकडे आमचं वीट भट्टी आहे.
बरं बरं, किती वर्ष किती काय झाले तुम्ही वीट भट्टी करताय?
आमचा बाप हे धंदा काढले, गेले ते काय करावं, तेच बघतोय आता.
बरं बरं, त्याच्यासाठी काय कच्चा माल वगैरे काय लागतो का?
ते कच्चा मालाचं लय लफडा आहे बघा. माती लागतंय, पाणी लागतंय, वरनं पाऊस पडते, तोंडात माती पडते.
बरं, मग तुम्ही माती कुठून आणता?
माती तर शेतकरीचं लक्ष नसताना माती उचलून न्यायचं.
बरं बरं, मग तुम्ही पाणी कुठून आणता?
ते पाणी पाणी ना, ते गटरीतलं पाणी घेतो.
गटरीतलं पाणी? तुमच्या कामगारांना त्रास होत नाही का?
त्यांना कुठला त्रास होतोय? ते 24 तास म्हणून त्याच्यातच पडलेले असतात.
हो, बरं
तुम्हाला बी धन्यवाद. जावा.